नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण सहावीच्या वर्गाचा सेमीच्या विद्यार्थ्यांचा मॅथ्सचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. यासारख्या वर्षभर होणाऱ्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. त्याचबरोबर आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते कमेंट करून नक्की सांगा.
इयत्ता सहावी गणित इंग्रजी माध्यम म्हणजे सेमी आणि इंग्लिश मिडियमच्या मुलांची स्टँडर्ड सिक्स मॅथमॅटिक्सची आपण पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका या ठिकाणी उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. एकूण पन्नास गुणांचा आपला हा पेपर असणार आहे. त्यात दहा गुण हे तोंडी कामासाठी आणि चाळीस गुण हे लेखी कामासाठी असतील. बघा, प्रॅक्टिकल आणि ओरलसाठी आपल्याला जे काही दहा गुण आहेत त्यासाठी या प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारले जातील. या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्या वहीत व्यवस्थित लिहून ठेवा. त्यानंतर क्वेश्चन नंबर थ्री आठ गुणांसाठी दिलेली उदाहरणं आपल्याला सोडवायची आहेत. लॅपटॉपची किंमत आपल्याला अक्षरात लिहायची आहे. त्यानंतर रोमन अंकात सोळा अंक लिहा. मोठ्यात मोठी संख्या बनवायची आहे. त्यानंतर बेरीज करायची. बेरीज करून पुन्हा वजाबाकी करायची. त्यानंतर गुणाकार आणि भागाकार या दोन क्रिया करा एक एक गुणांसाठी. क्वेश्चन नंबर फोरमध्ये आपल्याला दिलेली उदाहरणं सोडवायची आहेत पाच गुणांसाठी. बघा, ती सर्व उदाहरणं आपल्या वहीत व्यवस्थितरित्या सोडवून ठेवा. हीच उदाहरणं आपल्याला परीक्षेला येणार आहेत. त्यानंतर पुढचे प्रश्न क्वेश्चन नंबर फाईव्ह.
क्वेश्चन नंबर सिक्स, दिलेली उदाहरणं सोडवा पाच गुणांसाठी. लेखी उदाहरणं आहेत, या पद्धतीने सॉल्व करा. क्वेश्चन नंबर सेवन, आकृती पूर्ण करायची. त्यानंतर ट्रायंगल नंबर्स आणि स्क्वेअर नंबर काढायचे आहेत सर्कलमधून. क्वेश्चन नंबर एट फोर मार्कांसाठी. क्वेश्चन नंबर नाईन, लेखी उदाहरणं दिली चार गुणांसाठी, ती सोडवा. बी भाग. क्वेश्चन नंबर टेन, दिलेल्या टेबल पाहून आपल्याला विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. बघा ते प्रश्न आणि उत्तरं या पद्धतीने सोडवा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीच्या सेमीच्या विद्यार्थ्यांची गणित विषयाची प्रश्नपत्रिका पायाभूत चाचणीची उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. Thank you.